नमस्कार काव्यरसिको, मी जयश्री काळे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते वात्सल्याच्या संगमावर. रसिको, आई या शब्दामध्ये खूप मोठी ताकद असते, खूप मोठं सामर्थ्य असतं, हे सांगण्याची न लगे. चला तर रसिको, ऐकू एक रचना. शीर्षक आहे आई. आई तुझ्या नामाचा जप, आई तुझ्या नामाचा जप, उजळे मांगल्याचा दीप. आई तुझ्या नामाचा जप, उजळे मांगल्याचा दीप. तुझा तोंडावरुनी हात, उब मायेची त्यात. आई तुझ्या नामाचा जप, उजळे मांगल्याचा दीप. तुझा तोंडावरुनी हात, उब मायेची त्यात. आई तुझी पाठीवरील थाप, आई तुझी पाठीवरील थाप, बळ देई मनगटात. आई तुझी पाठीवरील थाप, बळ देई मनगटात. तुझी वात्सल्याची हाक देई आमाप सुख. आई तुझी पाठीवरील थाप, बळ देई मनगटात. तुझी वात्सल्याची हाक देई आमाप सुख. आई तुझ्या वाणीची धार, आई तुझ्या वाणीची धार, देई जीवना आकार. तुझ्या शब्दाचा आधार करेल हलका भार. आई तुझ्या वाणीची धार देई जीवना आकार. तुझ्या शब्दाचा आधार करेल हलका भार. आई तुझ्या मातृत्वाचे ऋण, आई तुझ्या मातृत्वाचे ऋण मी आयुष्यभर वाहीन. आई तुझ्या मातृत्वाचे ऋण मी आयुष्यभर वाहीन. पण आई तुझ्याविन हे जीवन वाटेही न दीन. पण आई तुझ्याविन हे जीवन वाटेही न दीन. धन्यवाद.